हॅलो फ्रेंड्स, चला तर आज मस्त होळी स्पेशल थंडाई बनवूया. त्यासाठी इथे मी 20 ते 25 भिजवलेले बदाम घेतलेले आहे. त्याचबरोबर 8 मिरे, 2 टेबलस्पून खसखस, 8 इलायची, 8 काजू, 10 ते 12 पिस्ते, 4 टेबलस्पून चारोळे आणि 2 टेबलस्पून बडीसोप. हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी ॲड करून एक फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर 2 ग्लास दूध आणि 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. त्यात आपल्याला आपण बनवलेलं मिश्रण ॲड करायचं आहे आणि सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर ॲड करायची आहे. तुम्ही तुमच्या गोडानुसार ॲड करू शकता. साखर विरघळली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे गुलाबजल ॲड करायचं आहे आणि इथे आपली थंडाई बनवून तयार आहे. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.